या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रत्नागिरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक सहामध्ये शिवसेना भाजपचे अधिकृत उमेदवार राजीव यशवंत कीर, मेघा अविनाश कुलकर्णी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. नाचणे येथील ग्रामदैवत श्री नवलाई पावनाई मंदिरात आशीर्वाद घेऊन श्रीफळ वाढवून याचा प्रारंभ करण्यात आला. प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये राजीव कीर व प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये मेघाताई कुलकर्णी या निवडणूक लढवत आहे. या प्रभागामध्ये मागील अनेक वर्ष शिवसेना व भारतीय जनता पक्षाचंच प्राबल्य आहे. तसेच या प्रभागातील मागील नगरसेविका तथा माजी सभापती शिल्पाताई सुर्वे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. या प्रभागात अनेक विकास कामं पालकमंत्री, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून झाले आहेत. त्यामुळं ही निवडणूक आम्ही नक्कीच मोठ्या फरकानं जिंकू असा दावा यावेळी दोन्ही उमेदवारांनी व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पाताई सुर्वे, प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार राजीव कीर, मेघा कुलकर्णी, शिवसेना जिल्हाप्रमुख राहुल पंडित, भाजपचे जिल्हा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट दीपक पटवर्धन, भाजपचे निवडणूक प्रमुख सचिन वहाळकर, शिवसेनेचे विभाग प्रमुख मनोज साळवी, उद्योजक अविनाश कुलकर्णी, भाजप नेते राजेंद्र पटवर्धन उपस्थित होते. तर या कार्यक्रमाला शेखर लेले, प्रवीण देसाई, नरेश लिमये, माजी नगरसेवक उमेश कुलकर्णी, ऋतुजा कुलकर्णी, सप्रणव पुराणिक, प्रवीण हर्डीकर, सुशांत सुर्वे, नरेंद्र देसाई, रुचिता सुर्वे, सिद्धेश सुर्वे, रोहित शिवलकर, शैलेश बेर्डे, सुजाता बेर्डे, सोनाली आंबेरकर, अद्वैत कुलकर्णी, रुपेश बने, नंदकुमार बने, अतुल कर्लेकर, रोहित सावंत देसाई, वैदेही भोवड आदी कार्यकर्ते व पदाधिकारी महायुतीचे आवर्जून उपस्थित होते. या सर्वांनी या तिन्ही उमेदवारांचा आपण जोमानं प्रचार करू अशी ग्वाही या प्रसंगी दिली.